अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहतायत महाराष्ट्र समाचार न्यूज. शेतकरी हतबल. मका कापूस पिकांचे मोठे नुकसान, शासनाकडून भरपाई नाहीच. नाचवेनला अवकाळी पावसाचा तडाखा. सर्वेक्षणातील गोंधळांमुळे शेतकऱ्यांमध्ये संताप. नाचनवेल परिसरात अवकाळी पावसाने थैमान घालत शेतकरी वर्गाचे प्रचंड नुकसान केले. विशेषतः मका व कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे कष्ट पाण्यात गेल्याची परिस्थिती आहे. काही भागात कापसाच्या वाती काळवंडल्या, मक्याचे कणस फुटून निकृष्ट दर्जा झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कष्टाचे मोल नाहीसे झाले. पिशोर, नाचनवेल, आडगाव, टाकळीशाहू, मोहरा, डोंगरगाव, अहमदाबाद, सारोडा, जवखेडा, नादरपूर, पिंपरखेडा, भिलदरीसह परिसरात अवकाळीचा फटका बसल्याने शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडलाय. शासनाने शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे दुर्लक्ष. पेरणीपासून फवारणी, खत, औषधे, मजुरी, सिंचन यासाठी हजारो रुपये खर्च करूनही उत्पादनाऐवजी फक्त नुकसान हाती आल्याने अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरल आहेत. शेतकऱ्यांच्या गंभीर परिस्थितीकडे शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांकडून होत आहे. शासनाने अद्याप नुकसान भरपाईचा एकही रुपया दिला नाही अशी नाराजी व्यक्त होत असून मदत जाहीर करण्यास विलंब व सर्वेक्षणातील गोंधळामुळे शेतकऱ्यांचा संताप वाढत आहे. कागदोपत्री मदत दाखवतात, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना काहीच मिळत नाही असा आरोप शेतकरी करत आहेत. गावागावात पसरले तणावाचे वातावरण. अनेक जण कर्जबाजारी होण्याच्या भीतीने चिंताग्रस्त आहेत. समोर रब्बी हंगाम आहे. अशा परिस्थितीत पुन्हा शेती करणे हा मोठा प्रश्न शेतकरी वर्गासमोर उभा राहिलाय. तात्काळ उपायांची मागणी. प- तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी. कर्जमाफी व व्याजमाफीचा निर्णय घ्यावा. खत, बियाणे अनुदान त्वरित जाहीर करावे. शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने मदत जमा करावी. शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. त्याच्या प्रश्नांवर तातडीने कार्यवाही करण्याची गरज आहे.